मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष महायुतीसाठी धक्कादायक बातमी समोर येते. भारतीय जनता पक्षाने केंद्रातील सत्तेचा वापर करत फोडाफोडीचं राजकारण जे राज्यामध्ये पेटवून ठेवलं होतं त्याचाच फटका आता राज्यामध्ये महायुतीला बसताना दिसतोय. ज्या अजित पवारांवरती भाजपने आरोप केले त्यांना सोबत घेणे, अशोकराव चव्हाण यांना घोटाळ्यातून मुक्त करणे, हसन मुश्रीफ यांची चौकशी थांबणे अशा अनेक दिग्गजांना अभय देत असतानाच ठाकरेंना टार्गेट करण्याने त्यांचा पक्ष फोडणे हे लोकांना आवडलेलं नाहीये. महत्त्वाचा जो ताजा सर्वे येतोय त्या सर्वेनुसार महायुतीला केवळ चोवीस ते पंचवीस जागांवरती समाधान मानावं लागेल. केंद्रातल्या सरकारांचा चारशे पारचं स्वप्न ही भंगणार असल्याचं या सर्वेमधून दिसून येत आहे. तर राज्यामध्ये जे महायुतीने पुकारलेला चारशे चाळीस प्लसचा नारा तोही मात्र सक्सेस होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असलेला जनसमुदाय उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर भारतीय जनता पक्षाला दोन पक्ष फोडावे लागले, मनसेला सोबत घ्यावे लागले. मनसेला सोबत घेतल्यामुळे mumbai मध्ये सर्वात मोठा फटका बसताना दिसतो. या सर्वेमध्ये उत्तर भारतीय नाराज असून बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे, तर मनसेने भाजपला साथ दिल्यामुळे मनसे पदाधिकाऱ्यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे. येत्या काळामध्ये पारडे मात्र ठाकरेंचे जड राहणार हे पुन्हा दिसून येतं. त्यामुळे ठाकरेंसाठी आनंदाची बातमी, तर भाजपला हा धक्का मानला जातोय.